नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. तुम्ही म्हटलं तसा असाच राहायचा, कोण नाही कोणता ढाल भात लोणचा, कोण नाही. आपलं वाटतं आपण गेल्यावर पाठी लढतात लढतात, काय नाही, ऍक्शन करतो, काय छाती का आपटत, डोका का आपटत, हल्ली फॅशन आले, फीत पण येऊन दाखवतो. पण तेराव्या बघूया, तेराव्या वडे मागून मागून खातो. सगळं माझं असंच असतं. बोटीवर आलेल्याच नाही असेच किस्से सांगून मी बाहेर काढतोय, त्यात काही जास्त जाणार नाही. माझे पण किस्से भरपूर आहेत ना तसे कॉलेजचे. तुम्ही उन्हा उन्हाळ्यात म्हटला होता, पण मी तर उन्हाळ्याच्या पुढेच काहीतरी बोला, बसायचंच नाही हो अजिबात. काय दुर्दशा म्हणू लागला आता, मला समजतं म्हणून वाटतंय. साला बसला असतं तर काहीतरी यांच्यासारखं झालं असतं, वकील बिकील झालं असतं. नाही झालं तर बरं झालं. आता मी बोटीवर असतंय ना, तर मी बाई आहे की पुरुष काय समजत नाही कोणा. आता का म्हणून विचारशाल, सगळ्यांना विचारतोय मी पुरुष आहे की बाई आहे सांगा बरी. चॅट पडतात पावसाळ्यात बोलायचा कसा का, ह्यो काहीतरी बोललो तर. पण त्या सांगतोय मी स्त्री आहे, दिसतोय पुरुष पण स्त्री आहे. का सांगतोय माहिती आहे? कारण स्त्री बघा घर घर सोडून आलेली असता, नाती गोष्टी सोडून आलेली असता, त्याग केलं असतं मोठं. बरं आल्यावर घरात संसार नित्यनियमन करता बघा, आपण करू सचिन असा काम करणार नाही अजिबात. आणि एक शेवटची फॅक्ट ही पावसकराची आहे, अजून कोणी मांडली नाही. आरतीचा ताट बघा, मग ते घोवाचा असू दे, घोबीज असू दे, भाऊबीज असू दे, वाढदिवसाचा असू दे, देवासाठी असू दे, ती स्त्री सजवता. पण स्त्रीसाठी अजून पुरुषांनी एकदा पण ताट सजवलं नाही आरतीचा. आणि म्हणून स्त्री श्रेष्ठ आहे, फक्त तोंडावर लगाम नाही <laughs> असा पण सांगतोय. लक्षात आलाय? आणि हीच गंमत आहे. आणि म्हणून मी स्त्रीचं महत्व सांगतोय, पुरुषाचं महत्व सांगतोय. आणि अशी गोष्टी करून करून ना मी बाहेर काढायचा प्रयत्न करतो, कारण मी थोडंसं पागल मोकळं होणार आहे. आणि असं सगळ्यांना जागावं अशी माझी इच्छा आहे. कारण नेणार तर काय नाही ना, आला होत्या उघडे होता, नंतर मग गाडी घेण्यासाठी, बंगलो घेण्यासाठी काय धडपड केला हो, मेल्यावर काय पण नाही नेत, मग कशासाठी एवढं वाटतात, बरोबर ना? माझं पण जीवन ना पहिला लय बेकारीचा होता, म्हणजे वडापाव खायची मौज होती माझी कॉलेजला असताना मॅडम, खरं सांगतोय. आणि त्याच्यामुळे ना डिप्रेशन म्हणतात तर आता मागा समजला. तेव्हा आम्ही कॉलेजला नाही बसायचो, सुरूच्या वनात तिकडे काहीतरी मग क्रिकेट खेळत राहायचे. अक्षरशः वैतागले होते सर, पालक घेऊन येणार परीक्षेत बसून त्यांना असं सांगल्यानी. मी पण टेन्शनमध्ये गेलो होतो, माझे पालक आणणार काय ना, आजोबा माझे भडक होते, येऊ शकत नव्हते. आले तर म्हटलं माझा कांदा पडणार ते घराशी, चुलत्याच्या पोराक आणलंय, म्हटलं जरा पालक म्हणून ये. तो बिचारो कमी बोलणार होतो, म्हटलं ह्यो माका सांभाळून घे, म्हणजे त्याका आम्ही मोनोच म्हणायचे घराशी. बिचारो आलो, सरांसमोर राहिलो, सर विचारतात काय रे पावसकर कॉलेजला येत नाही तो? तो म्हणताय नाही, दररोज म्हणता घराशी बाहेर पडता. <laughs> त्याला तिकडेच मागा आवड केलाय. म्हणजे असं माझ्या पण किस्सा आहेत माहिती आहे. पण खरं सांगतोय तेव्हाची परिस्थिती माझी बरोबर नव्हती, पण मी कष्ट केले प्रामाणिक. आणि म्हणून मी सगळ्या तरुण सांगतोय की ज्या वयात धावायचं ना त्या वयात धावा, अजिबात लाज बाळगू नका. आणि असे धावा की आपली बायका पोरा कुटुंब उजवी उजवी करा, आणि नंतर मग स्वतःसाठी जगा, कारण जगला पाहिजे स्वतःसाठी. कारण होता कसा, तुम्ही आम्ही काय करता, पोरांसाठी जमवता पाहिजे, पोरांसाठी अजिबात पोरांसाठी एक टक्का जमवून ठेवा.
मी काय सांगते आहे का, एक टक्को म्हणजे माझ्यापेक्षा तुम्ही शिकलेले मोठे आहेत, पण मी सांगतोय त्याच्यात पण साहेब महत्वाचं आहे. एक टक्को पण कोणासाठी ठेवू नका जमवून. याचं कारण का सांगा, त्यासनी फुकटचं भेटता आणि मग मोबाईल घेऊन ना आडवं राहतात विष्णुपद सारखी, त्यासनी काय कळत नाही संसार म्हणजे काय तो. त्याचे संस्कार करा, ते धावू दे, आणि जेव्हा धावतील ना तेव्हा आईची बापाची कष्टाची किंमत त्यासनी कळाल. लक्षात आला? आणि म्हणून असंच आपण करू हवं आहे. पण आम्ही नको नको तसं जगताय माहितीये. नवरा बायकोचे किस्से माझ्याकडे भरपूर आहे, म्हणजे काय विचारू नका. म्हणजे माझ्या खरं सांगते, माझं लग्न झालं ना मॅडम, तेव्हा सासरा नका अंगठी केल्या नाही, अंगठी झाली सैल. सासरा म्हणता अंगठी म्हणता परत देतो, घट करू नका, म्हणता घट करू नका, सोना काढणार आहे ती राहू दे, म्हणता सूत घालून घालेन मी. म्हणजे माझे किस्से नका, असंच जगलेलो आहे मी. पण बरा झाला तेव्हा असं ठेवलं तो, काय हरकत नाही. आणि नंतर काय झाला, कपड्याची देवाणघेवाण असताना माझ म्हणता पावसकर पाच हजार रुपये तुम्ही घ्या कपड्या, म्हटलं असं नको करूया, ती प्रथा बंद करूया ना, तुम्ही तुमचा घ्या मी माझा घेतोय. नाही नाही म्हणता पावसकर असं नाही, हाय तसाच म्हणता, आम्ही तुम्हाला पाच देणार, आमचे कपडे तुम्ही घ्यायचे. म्हणजे बायकांचे कपडे महाग असतो, ह्या मागा माहिती होता. मी पाच घेतले, हे खरं आहे सगळा, याच्यात काय हे नाही. पाच घेतले, दोन हजारचं कोट घेतले तेव्हा, अडीचशे रुपये बूट घेतले, बाकीचे पैसे वाचवले होते. आता टेन्शन मध्ये होते तेव्हा पैसे नव्हते माझ्याकडे खरोखर. गेले सुविधावाल्याकडेच गेले होते, बघा त्याका सांगून बघा, त्याका सांगितलं माझी बायको आणि त्याच्याबरोबर चार पाच त्याची बहिणी म्हणजे माझी मेवणी येतील आणि साडी ऐकू येतील, मग या ना या ना, ते ऐकून घे काय का. साडी ऐकू आलेत ना की त्यासनी साडी दाखवायची दीड दोन तीन हजारापर्यंत, पण सांगताना दहा बारा तेरा हजार सांगायची. काय नाही समजत ऐकत नाही, असा किंमत वाढवली की समजत स्टँडर्ड आहे. बाकी ते साडी दाखवायची पाचशे रुपयाची, सांगायची एक दीड हजार रुपये. तुझं चाला, मी राहिलो काउंटरवर असो. बायको आली, मेवणी आली, शेवटची मेवणी बाई भाऊजी घेऊन ना, म्हटलं बिंदास घ्या. आतमध्ये गेले, साडी निवडलं नाही, एक साडी घेत निवडलं नाही, तेरा हजार, भाऊजी तेरा हजार, म्हणलं बिंदास घ्या, म्हणजे भाऊजी आडच. पण नंतर माझी फजिती काय झाली माहिती आहे, ती साडी बायको ना वर्षभर घालून ना अशी मोरडा, तेरा हजार तेरा हजार तेरा हजार. वर्षभर मी काय बोलू शकत नव्हते, कारण माझी इज्जत अगदी पालव होती. नवीन नवरी कशी सांभाळायची माका माहिती आहे. लय लय हाल झाले. वर्षात सांगितले बाय माझी ती तेराची नाही, ती तीनचीच आहे. तेव्हा ती रागावली, तेव्हा ती रागावली आणि आपल्या बापसा सांगितलं. मग बापसा मग बोलवून घेतलं, पाऊस तू असं काय केला हो? म्हटलं काय करू, सगळे पैसे देऊ का मी, म्हटलं भीक मागू. म्हणजे थोडक्यात काय चातुर्य हवा प्रत्येक गोष्टीत, लक्षात घ्या. आणि पण मी या शिकलोय कसं सांगतोय तुम्हाला, तर तुम्ही म्हणशाल शिकलेलं पहिलं चालू आहे काय, पंडित आहे का, अजिबात नाही. मी बसता उठताना तुमच्यासारख्या लोकांच्या बसलं उठलंय, लक्षात घ्या. आणि म्हणून मी सगळ्या पोटात ठेवलं, मग असे बोलले ना, असं पोटात ठेवलं अशा वेळी उठतंय या. आणि म्हणून आपली किंमत बसण्या उठण्यावर आहे. मी सगळ्या पोरांना सांगतो, आज तुमच्याशी काय माझी जास्त बोलणं नकोच आहे मला, कारण मी तरुण असून जास्त फोकस करतोय पोरीसनी, कारण बायका असं सांगण्यासारखं कायच नाही. हल्ली बायकांचे मॅचिंग बघा साडी कसे असतात ते. हा साडी मॅचिंग बघा ना, हिरवी साडी हिरवी टिकली म्हणजे हिरवं नवरो, लाल साडी, लाल टिकली, लाल नवरो. बरं नवऱ्या चिकटवतात खय आरशावर, बेसिनवर, बाथरूमवर. चिकाडलो तर चिकाडलो ना, कारमान पडलो खाली, मी येलो कारमान तो. सगळा असा सगळा असा आहे. तर ते हे थांबवतंय. पण सर तुम्ही म्हटलं ना मगाशी, तर सगळा माका माका रेकॉर्डिंग हवा होता खरा, तर व्हिडिओ टाकायचा होता. कारण काय काय मी ना लक्ष ऐक ऐकण्याची क्रिया माझी लय मोठी आहे, कारण मी लय ऐकण्याचा प्रयत्न करते. कारण जेवढा चांगला भेटत ना तर मी घेतोय, बोलतोय मी तो ओगा पण बोलतोय. काय येतात ते विषय बोटीवर येतात, बोटीवर भरपूर किस्से होतात, काय विचारू नका. म्हणजे काय काय प्रश्न पण मांडतात आणि प्रश्न मांडल्यावर उत्तर देताना पण माझं कधी कधी जड जातं. कारण हल्ली संसारात ना लय भानगड झाले आहेत, सहा महिने टिकत नाही हो लग्न झाल्यावर. कारण का सुसंवाद नाही, लक्षात घ्या. मोबाईलवर सगळे आम्ही आम्ही तुम्ही आम्ही, त्याच्यामुळे हालत बेकार झाले आहेत. तेव्हा सावध राहायचो. मी तुम्हाला सांगत नाही हा, फक्त मी प्रयत्न करते का तुमच्या मार्फत दुसऱ्याकडे जाऊ दे, एवढाच माझा प्रयत्न आहे. पण हे हाल झाले आहेत आणि म्हणून मी एक मंगेष्टक पण लिहिले. मी असं लिहिण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे नाटकं आहेत, कविता आहेत, एक मंगेष्टक लिहिले आहे बघा. ती काय लिहिली आहे? लग्न झाल्यावर ना सुसंवाद राहत नाही, मग आनंद होत नाही त्या संसाराचो, आणि घरात ना कटकटी वाद, मग ही कटकटी वाद का नको, मग कसे कसे नाहीसे होतील, म्हणून मी मंगेष्टक कशी लिहिली आहे बघा. तुम्हाला समजा सांगितल्यावर, कारण त्याचा अर्थ.